माझ्या माझ्या आत्याला एक अंतःकरणातून विनंती आहे की तुझ्या अंतर्मुखातून एक तुझं मनोगत व्यक्त करा.
फक्त एकच
तुझी इच्छा कुठली आहे?
मला चांगलं मरण यावं.
हे विठ्ठला माय बाप्पा केश. आता ते अधोरेखित किंवा लिखित कसं असेल ते पांडुरंगाच्या तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य.
फक्त मागते मी. आता पहाटे उठले ना मी 3ला, तर मी हे करते, माळ जपते आणि सांगते चांगलं मरण दे देवा.
हा हा वाव, काय सुंदर देव. एवढंच मागणं करते?
एवढंच बास, बाकी काही काही नको देवा मला, काही नको. खूप दिलंस माझ्या इच्छेच्या, म्हणजे काय मागण्या नाही, मर्यादेच्या पुढं गेलं,
मागण्यापेक्षा जास्त आणि असं आहे, पात्रतेपेक्षा जास्त दिलं.
पात्रतेपेक्षा जास्त.
खूप चांगलं आहे, पण चांगलं आहे.
आता नको मला, म्हणजे सगळे हाऊस माऊस सगळं झालं. संजय हे घेऊन गेला, काय माझं शाही हार घेऊन गेला, 3 चैनी,
असू दे, काय हरकत नाही. रामकृष्ण हरी.
बांगड्या.
चालतंय, खूप छान माऊली. रामकृष्ण हरी. तर तुला म्हणजे मरण जरी आलं तर ते भगवंताच्या कृपेनं चांगलं येणार.
आहे. आ
रामकृष्ण हरी.
ऐक ना.
कधी नेल्या?